मुंबईकरांसाठी पावसासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उद्या म्हणजे शनिवारी आणि रविवारी मध्यम ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर पुढच्या आठवड्यात 17, 18 आणि 19 जुलै रोजी जोरदार पावसामुळे मुंबईत पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते असा इशारा देण्यात आला आहे. नुकतंच 8 जुलै रोजी कोसळलेल्या पावसानं मुंबई ठप्प झाली होती. त्यानंतर 2 दिवस पावसाने विश्रांती घेतली. आता पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालाय. गुरुवारी सकाळपासूनच पावसाने मुंबईत सर्वत्र हजेरी लावली. पूर्व आणि पश्चिम उपनगरात सकाळपासून अधूनमधून पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाची स्थिती पुढच्या आठवड्यात आणखी वाढेल असा अंदाज असून 17 ते 19 जुलैचा कालावधी मुसळधार पावसासाठी अनुकूल आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांना कोणकोणत्या दिवशी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय ते पाहूयात. शुक्रवार म्हणजेच आज ठाणे, रायगड, पुणे, रत्नागिरी, सातारा. शनिवारी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर. रविवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूर. सोमवारी रायगड, पुणे, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी एकूण 300 मिलीमीटर पाऊस पडू शकतो. शिवाय 17, 18 आणि 19 जुलै या दिवशी कदाचित मोठ्या पावसाची शक्यता असून मुंबईत पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे असं हवामान अभ्यासक अथरेया शेट्टी यांनी म्हटलंय. हवामान खात्यानं वर्तवलेला अंदाज पाहता मुंबईकरांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईतल्या पावसाबाबतचे अपडेट्स आणि बातम्यांसाठी lokmat मुंबईला फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.